नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. मी यशोदीप शेटे आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहेत हर्षल पाटील यांच्यासोबत. हर्षल पाटील हे मर्चंट नेव्हीमध्ये सध्या नोकरी करतायत. त्यांच्याकडे बघायचं ठरलं तर वयाच्या 20व्या वर्षी 8 महिन्यामध्ये 8 देश फिरणं आणि त्यातल्या त्यात अगदी 10 डिग्री सेल्सिअसच्या ठिकाणी जाऊन काम करणं असेल किंवा सायक्लॉनच्या ट्रॅपमध्ये जवळपास 4 ते 5 दिवस फसणं असेल किंवा त्या व्यतिरिक्त अगदी इजिप्तसारख्या ठिकाणी जिथे 55 डिग्री सेल्सिअसचं त्या ठिकाणी तापमान असतं त्या ठिकाणी सर्व्हाइव्ह करणं असेल आणि याहीपेक्षा महत्त्वाचं ते म्हणजे पायरेट्स ऑफ कॅरेबियन हे आपण फक्त मूवीमध्ये बघितलं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये कशा पद्धतीने पायरेट्स ही जी कन्सेप्ट आहे यामधून ते कशा पद्धतीने बाहेर आलेत या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. आणि त्यातल्या त्यात आपल्या 10वी 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना मर्चंट नेव्हीमध्ये असणारी जॉबची संधी या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आज हर्षल पाटील यांच्यासोबत. हर्षल पाटील, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या YD talk या शोमध्ये.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे की तुम्ही मला YD टॉकमध्ये बोलवलं आणि मला लोकांना मोटिवेशनल आणि व त्यांना एक संधी दिली की त्यांना ह्या फील्डमध्ये ते कसे येऊ शकतात, याबद्दल मी तुमचा आभारी आहे सर.
बरोबर, धन्यवाद. सो हर्षल, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की तुझं एक शिप होतं बरोबरचं, ते शिपचं काय त्याच्यावरती हल्ला झाला, पूर्ण डिस्ट्रॉय झाला, तो सीन काय होता एकदा एक्सप्लेन करशील का?
हो, बरोबर. येस सर, तो सीन असा होता की आम्ही चायनावरून निघालो होतो इजिप्तला जायला. त्यावेळेस आम्ही लोड केलं होतं फॉस्फरस कार्गो.
ओके
ठीक आहे.
ओके
तर ज्यावेळेस जात होतो तेव्हा एक पायरेटचा एरिया लागतो यमन. तर त्यावेळेस आम्हाला शिपला प्रोटेक्ट करायचं असतं. तर शिपला आम्ही प्रोटेक्ट ह्या पद्धतीने करतो की आम्ही वायर्स लावतो त्याला लोखंडी, त्याला रेझर्स वायर म्हणतात, आणि फायर होज लावले जातात जेणेकरून ते पायरेट शिपवर यायला नको.
ओके
आणि कमांडोज पण येतात शिपवर. तर आमच्या शिपवर 3 कमांडोज पण आले होते. आणि तो वेळ रात्रीचा होता सर, 3:30 वाजता, आणि मी स्वतः त्यावेळेस ब्रिजवर होतो. तर शिप जात होती, अचानक कॅप्टन वरती पळत आले आणि ते जरा बघायला लागले की सगळं ऑल क्लिअर आहे का नाही काय नाही बघत होते. आणि त्याच वेळेस नेमका कंपनीला मेल आला होता की तो सगळ्यात हाय रिस्क एरिया आहे पायरेटचा, जरा सावधानीने राहा. आणि 6 वाजता सर मी खाली आलो, माझी सुट्टी झाली. आणि 8 वाजता परत मी ब्रिजवर गेलो ड्युटीला, 2 तासानंतर, 2 तासाची झोप घेऊन. आणि 8 वाजता कंपनीचा आम्हाला मेल आला की जी शिप आमच्या मागून येत होती, 25 किलोमीटरवर दूर होती, तिच्यावर अटॅक झाला होता पायरेटचा आणि ती फुल शिप डिस्ट्रॉय झाली होती बाय रॉकेट लॉन्चर. सर तो सीन असा आहे की युक्रेन आणि रशियाच्या वॉरमुळे त्या लोकांना फंडिंग्स आलेली. तर पूर्वी असं व्हायचं, ते फक्त AK-47ने फायर करून चालले जायचे किंवा ते चढायचा प्रयत्न करायचे शिपवर. पण आता तसं नाही झालंय. आता त्यांच्याकडे ॲडव्हान्स वेपन आले, तर ते डायरेक्ट रॉकेट लॉन्चरने फायर करतात शिपवर. हो
ओके, म्हणजे यामध्ये पैसा तर आहेच, तेवढंही तुमच्या जीवालाही धोका आहे.
हो, असं म्हटलं जातं ना सर, इश्क आहे तो रिस्क आहे, तीच परिस्थिती आहे.
<laughs> ओके ओके, बढिया. आणि अजून एक तुम्ही बोललो होतात की तुम्ही 10 डिग्री सेल्सिअसमध्ये काम केलेलं, तर ते नेमकं काय आहे त्याबद्दल थोडंसं एक्सप्लेन कराल?
हो, जेव्हा आम्ही चायनाला गेलो होतो सर फॉस्फरस तो लोड करायला, त्यावेळेस तिथलं तापमान होतं -10 डिग्री सेल्सिअस, आजूबाजूला सर्व बर्फ झालेला होता.
हां हां,
तशाच्यात सुद्धा आम्ही काम करत होतो.
आणि जसं तुम्ही बोलले की 55 डिग्रीमध्ये पण राहिला, नंतर आम्ही चायनावरून निघालो तोच फॉस्फरस अनलोड करायला इजिप्तला, तेव्हा तिथं 55 डिग्री तापमान होतं.
अरे
अशा ह्याच्यात आम्ही काम केलं सर. तुम्ही नेव्हीमध्ये असता, तुम्हाला असं हे नाही की आज सर पाऊस आहे, वारा आहे, वादळ आहे, आम्ही कधीच थांबत नाही सर. आम्ही सी वॉरियर्स आहोत आणि आम्ही सदैव तत्पर राहतो तुमच्यासारख्या लोकांसाठी.
नाही, we are also proud of you की तुम्ही महाराष्ट्रातील एक मराठी मुलगा एवढ्या लेवलला एवढ्या कमी वयात जाऊन पोचलाय आणि तो आज ॲज अ सी वॉरियर काम करतोय, म्हणजे आम्हाला सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे.
Thank you so much sir.
Yes.